नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा लांब, गरम आणि कोरडा असतो आणि त्यामुळे टाचांना भेगा पडणं हे खूप सामान्य समस्या आहे. तुम्ही बघू शकता उन्हाळा सुरू झाला आहे आणि माझ्या पायाचे सुद्धा हाल काहीसे असेच आहे. टाच नाही तर जे बोट आहे त्याच्या खालचे बाजू सुद्धा अशीच उलायला लागली आहे किंवा ड्राय व्हायला लागली आहे आणि त्याला भेगा पडत आहे. जर कोणाच्या पायाला खूप जाळं असेल तर त्याच्यामधून जे आहे खूप मोठ्या भेगा पडून अगदी रक्त सुद्धा येतं. तुम्ही बघू शकता. तर मी ही क्रीम ना घरच्या घरी तयार केली आहे आणि खूप जबरदस्त रिझल्ट याचा येतो. मी हे वापरत आहे. मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत शेअर करूयात म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पण तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येईल आणि मला सुद्धा कळेल की हा व्हिडिओ आपला जो हा व्हिडिओ आहे तो कुठपर्यंत पोहोचला. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायची आहे 2 रुपयाची एक मेणबत्ती. हवं तर तुम्ही अशा पद्धतीने तिला ग्रेट करून घेऊ शकता, ती लवकर मेल्ट होण्यासाठी, किंवा डायरेक्टली तुम्ही अशा पद्धतीने तोडून टाकली तरी चालेल. नंतर आपल्याला लागणार आहे मोहरीचं तेल. लक्षात घ्या, मोहरीचं तेल इथे आपल्याला जेवढी आपण व्हॅक्स घेतले त्याच्या दुप्पट घ्यायचं. आता इथे मी घेतलेलं आहे हे 4 मोठे चमचे मोहरीचं तेल. त्यानंतर आपण यामध्ये घालत आहोत ते म्हणजे व्हॅसलीन पेट्रोलियम जेली. एक मोठा चमचा आपल्याला यामध्ये व्हॅसलीन घालायचं आहे. तुमच्याकडे जर नोव्हा असेल ना, जे आपलं हिरवं पोमेट असतं ते तुम्ही घातलं तरीही चालणार आहे. जेही इंग्रेडिएंट आपण यामध्ये घालत आहोत ते एकदम जबरदस्त आहे, आपल्या पायाला मॉइश्चराइज ठेवत असतं. आता त्यानंतर आपल्याला इकडे घालायचं आहे 2 मोठे चमचे खोबऱ्याचं तेल. मोहरीचं तेल आपण जास्त घेतलेलं आहे ॲज कम्पेअर खोबऱ्याचं तेल. एकदम मंद आच ठेवायची आहे आणि जोपर्यंत यामधलं व्हॅसलीन आणि वॅक्स वितळत नाही तोपर्यंत गॅस सुरू ठेवायचा. आच बिलकुल मोठी करायची नाही, अगदी आपण अशी बारीक केली तर वॅक्स व्यवस्थित वितळून जातं. जर आपण हे जास्त मोठ्या फ्लेमवर केलं तर याला उकळी येईल आणि पुन्हा हे थंड व्हायला फार वेळ घेईल. अशा पद्धतीने एकदम मंद आचेवरती ठेवलं तर पूर्ण वॅक्स जे आहे ते वितळून जातं. एवढं घ्या समप्रमाणात, मी जे जे सांगितलं ते घ्या. समप्रमाण म्हणजे मी जेवढं प्रमाण तुम्हाला सांगितलं तेवढं घ्या. तुम्हाला ही 15 दिवस आरामशीर क्रीम पुरेल आणि रिझल्ट तर मी तुम्हाला सांगेल अगदी 100% येतो. मी स्वतः हे रोज वापरत आहे आणि मला खूप छान रिझल्ट याचा आलेला आहे. आता बघू शकता मी ना हे करत असताना पूर्ण असं मिक्स करत आहे. तर जेव्हा हे याचं वॅक्स मेल्ट होऊन जातं तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ड्रायनेस प्रचंड झाल्यामुळे आपल्या पायाला भेगा पडतात आणि काय होतं की उन्हाळ्यामध्ये धूळ सुद्धा खूप असते, तर त्यामुळे आपल्या त्या भेगांमध्ये सुद्धा धूळ आणि पायाला प्रचंड धूळ लागलेली असते, त्यामुळे सुद्धा ह्या भेगा जास्त वाढत चालत असतात. त्यामुळे तुम्ही हे अवश्य नक्की वापरा. आता आपल्याला गॅस बंद करायचा. मी गॅस मोठा करून एकदा बंद करून घेतलेला आहे. आता बघा यामध्ये ना तेल सुद्धा आहे आणि वॅक्स सुद्धा आहे. तर काय होतं, हे व्यवस्थितरित्या सेट होणार नाही जर आपण याला असं सोडून दिलं तर. त्यामुळे आपल्याला कंटिन्यू हे अशा पद्धतीने स्टर करत राहायचं आहे, म्हणजे ते एकसारखी एक क्रीम तयार होईल. अजूनही आपल्याला यामध्ये काही इन्ग्रेडियंट घालायचे आहेत. आता बघा, हे करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, आठवड्यातून एकदा तुम्हाला काय करायचंय, गरम पाण्यामध्ये 15 मिनिट तुम्हाला पाय भिजत ठेवायचे आहेत आणि नंतर व्यवस्थित घासणीने म्हणा, एकदम सॉफ्ट घासणी मिळते बघा, किंवा हाताने तुम्ही त्याला घासायचं आहे, म्हणजे तिथली जी डेड स्किन असते ना ती निघून जाते. तर हे तुम्हाला हप्त्यातून नक्की करायचं. रोज तर पॉसिबल होत नाही, कारण सगळ्यांना ऑफिस असतं, घरची काम असतात. रोज फक्त तुम्हाला ते पाय जर जमेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि रोज जर जमत असेल तर ॲटलीस्ट 5 ते 10 मिनिटं गरम पाण्यामध्ये झोपण्याच्या आधी पाय ठेवा आणि नंतर आपल्याला हे अप्लाय करायचं आहे. तसं मी तुम्हाला समोर तर हे सांगणारच आहे. आता तुम्ही बघू शकता हे घट्ट व्हायला लागलं आहे आणि मी कंटिन्यू हे स्टर करत आहे. पायाला भेगा पडण्याची काय कारणे आहेत, तर उष्ण आणि कोरडे वातावरण हे सगळ्यात मेन आहे. त्यानंतर चालण्याचा जो दबाव आला तर सुद्धा होतं. चुकीचे स्किन केअर रुटीन जर फॉलो केलं ते सुद्धा होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ड्रायनेस, हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा होतं आणि शरीरातील व्हिटॅमिनची कमतरता हे सुद्धा कारणं त्यामध्ये आहेत. आता इथे आपल्याला लागणार आहे व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल. जर तुमच्याकडे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल नसेल तर तुम्ही काय घेऊ शकता हे तुम्हाला समोर सांगते. आता इथे मी 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थितरित्या आपण हे मिक्स करून घेऊयात. याने जे आहे आपल्या स्किनला नरिशमेंट मिळते, हायड्रेट राहतं, त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल यामध्ये घालायचं आहे. आता बघा मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे व्हिटॅमिन ई नसेल, व्हिटॅमिन ईच्या ऑइल नसेल किंवा कॅप्सूल नसेल तर तुम्हाला त्याऐवजी अलोवेरा जेल घ्यायचं आहे. पण मी इथे दोन्हीही वापरत आहे. तुम्ही हवं तर व्हिटॅमिन ईची एकच कॅप्सूल घेऊन हे सुद्धा टाकू शकता. आता मी इकडे एक मोठा चमचा भरून अलोवेरा जेल घेतला आहे, थोडंसं कमीच घेतलेलं आहे. सगळं काही मिक्स करायचं आहे आणि ही क्रीम आपली तयार झालेली आहे. ही क्रीम ना तुम्ही बिलकुल फ्रीजमध्ये ठेवायची तुम्हाला गरज नाही. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. रूम टेम्परेचरवरती ही 15 दिवस आरामात जाते. तुम्ही एकदाच एक महिन्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. आता आपली ही क्रीम तयार झाली आहे तर एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही याला साठवून ठेवू शकता. अजून तुम्ही काय पद्धतीने करू शकता, म्हणजे काय काळजी घेऊ शकता, तर पाय स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि जे ऑलिव्ह ऑइल असतं ना त्याचा मसाज करायचा, चांगलं गरम करायचं म्हणजे थोडंसं कोमट असा शेक बसला पाहिजे. ते सुद्धा ॲडिशनल तुम्ही हप्त्यातून एकदा करू शकता. हे जे क्रीम आपण बनवली आहे ही तर तुम्हाला डेली करायचं आहे, डेली यावरती लावायचं आहे. तुमच्या हाताला सुद्धा फार जाळं असेल तर तुम्ही लावू शकता. फक्त हात नंतर स्वच्छ धुवायचे आणि नंतरच कामाला लागायचं. सो अशा पद्धतीने ही क्रीम, भरपूरशी क्रीम आपली तयार झालेली आहे.
आता चला बघूया की ही क्रीम आपल्याला स्टोअर कशी करायची. तर अशा एअरटाईट कंटेनरमध्ये हे ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित ही राहते. काचेच्या याच्यामध्ये ठेवलं तर उत्तम, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. चला आता याला लावायचं कसं, अप्लाय कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात पहिले मी पाय स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. जमेल ना तर खरंच 10 ते 15 मिनिटं नक्की ठेवा आणि तुम्हाला जर फार फार अगदी भेगा असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल रोज तुम्ही 10 ते 15 मिनिटं गरम पाण्यामध्ये पाय ठेवा आणि नंतर ते थोडंसं घासून आणि नंतर ही क्रीम लावा. रोज काय करायचं आहे तर तुम्हाला पाय आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे ज्यावेळेस तुम्हाला झोपायला जायचं तेव्हा. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ही क्रीम लावायची आहे. ही क्रीम तुमच्या ते तळपायांना अगदी मॉइश्चराईज ठेवते. तिथे कोरडेपणा खूप जास्त आलेला असतो, त्यामुळे आपल्याला तिथे मॉइश्चराईज तिथली जागा राहणं खूप महत्त्वाची असते. त्यामुळे आपण ही क्रीम ना लावणार आहोत. आता हे करत असताना नंतर काय करायचं तर पायामध्ये कॅरी बॅग घालायची आणि सॉक्स वरून घालायचे. आता उन्हाळा आहे, मी समजू शकते खूप गरमी होते, त्यामुळे तुम्ही फक्त कॅरी बॅग सुद्धा घालू शकता. पण त्यानंतर इकडे तिकडे फिरू नका. डायरेक्ट सकाळी आपली जी क्रीम आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, किंवा ती मॉइश्चराईज पूर्ण ॲब्झॉर्ब होऊन जाते. किंवा मग तुम्ही सॉक्स घातले तरी चालेल, पण डायरेक्टली सॉक्स घालू नका. डायरेक्टली सॉक्स घातले तर ती पूर्ण क्रीम ना सॉक्सला लागते, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि तसंही आपल्याकडे कूलर वगैरे असतं, एसी असतं, त्यामुळे एवढं काही जाणवत नाही. एकदा झोप लागली की लागली. सो अशा पद्धतीने पूर्ण तुमचा तळपाय जो आहे तो कव्हर करून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडंसं असं सर्क्युलर याच्यामध्ये जिथे जास्त भेग आहे तिथे ते गेलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला हे व्यवस्थितरित्या रात्रभर ठेवायचं आहे. जोपर्यंत तुमच्या भेगा जात नाही तोपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. मी गॅरंटी देते हप्त्याभरात तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट येईल आणि फार कमी असेल तर रात्रभरातच तुम्हाला खूप सॉफ्टनेस वाटेल. सकाळी जर तुम्ही बघणार ना तर तुमचा तळपाय तुम्हाला खूप सॉफ्ट वाटेल, मॉइश्चराईज असं वाटेल. आणि जेव्हा तुम्ही ही क्रीम लावता तर अंघोळ झाल्यानंतर आपण गरम पाणी वापरतो कोमटसर, तर अंघोळ झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला ही क्रीम थोडीशी लावायची आहे आणि थोडंसं मसाज करायचं आहे. असं केल्याने तिथली जागा मॉइश्चराईज राहते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हळूहळू याचा रिझल्ट यायला लागतो. हे तुम्ही बघू शकता 2 दिवसानंतर आहे, हळूहळू ह्या भेगा ज्या आहेत त्या पूर्ण भरतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मंडळी.